शिवसेना माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांच्या प्रयत्नातून रिठा मस्जिद ट्रस्टचा अकरा लाख रुपये मनपाचा कर माफ. पिंजार गल्ली येथील रिठा मस्जिद ट्रस्टचा महानगरपालिकेनं वाणिज्य दराप्रमाणे आकारलेला कर आणि त्यावर लावलेल्या अकरा लाख सव्वीस हजार रुपये धार्मिक स्थळांना येणारा टॅक्स शिवसेना माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांनी पाठपुरावा करून कमी करून दिल्याबद्दल त्यांचा मस्जिद ट्रस्टच्या वतीनं सत्कार करण्यात आला. या प्रसंगी ट्रस्टी गफूरभाई, फैयाजभाई, जाफरभाई, हाजी गुलाम रईसुल, हाजी इस्माईल, सलीमभाई जरीवाला, अल्तमश जरीवाला, गफ्फार मंसुरी, कदीर फौजी, अमजद डंदोती आणि रियाजभाई आदी उपस्थित होते. यावेळी गफूरभाई म्हणाले की शासनाच्या नियमाप्रमाणे धार्मिक स्थळांचा जर वापर व्यावसायिक होत नसेल तर त्यांना त्याप्रमाणे कर आकारले जातात, परंतु आमच्या संघाला व्यावसायिक दरानं मनपानं कर आणि शास्ती आकारली होती. याबाबत कायदेशीर बाबी लक्षात घेऊन शिवसेना नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांना याबाबत सांगितलं. त्यांनी मनपाकडे पाठपुरावा करून हा जादा कर कमी करण्यासाठी प्रयत्न केले. यापुढील काळात आम्ही नियमाप्रमाणे नियमित कर भरू. तसेच आता यापूर्वी आम्हाला सतरा हजार रुपये वर्षाला आकारले जात होते, यापुढे नियमाप्रमाणे चौदाशे रुपये कर भरणार आहोत असे सांगून या कामी मदत केल्याबद्दल श्री बोराटे यांचे आभार मानले. यावेळी शिवसेना माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे म्हणाले की पिंजर गल्ली येथे असलेल्या या मस्जिदीमध्ये फक्त धार्मिक कार्यक्रम होतात, त्यांचा व्यावसायिक वापर नसल्यानं मनपानं चुकीच्या पद्धतीनं संकलित कर आकारण्यात आले होते. वास्तविक पाहता मनपा अधिनियम एकशे बत्तीस एक ब प्रमाणे फक्त धार्मिक कार्य होत असलेल्या ठिकाणी अशा पद्धतीने कर आकारणी करता येत नाही असं त्यांनी सांगितलं आहे.
आज रिठा मस्जिद पिंजर गल्ली या ठिकाणी या मस्जिदची गेल्या अनेक वर्षापासून प्रॉब्लेम होता घरपट्टीचा. त्याची पट्टी बारा लाख साडेबारा लाख रुपयाच्या जवळ होती आणि ती पट्टी वाढतच चालली होती. मुळात मा महानगरपालिका अधिनियम एकोण महानगरपालिका अधिनियम एकशे बत्तीस ब एक प्रमाणे ती पट्टी माफ व्हायला पाहिजे होती दोन हजार तीनमध्ये. तसं न करता या प्रशासनाने ती चालवत आणली होती आजपर्यंत आणि त्याचा त्रास होत होता. त्याचं वाढत गेलं, सगळं व्याज वाढत गेलं, सगळ्याच गोष्टी वाढत गेल्या आणि त्याची ती पट्टी माफ झाली. त्या पट्टी माफ करत असताना ज्या काही अडचणी येत होत्या त्या सगळ्या दूर केल्या. त्याच्यात आयुक्तांचं मोठं सहकार्य लाभलं आणि त्याच्यामुळं आयुक्तांनी पट्टीचा विषय त्यांना गांभीर्य लक्षात आणून दिलं मी आणि ती पट्टी माफ झालेली आहे. तर निश्चितच यांना त्यांना पूर्वी वर महिन वर्षाला सतरा हजार रुपये येत होते. आता इथून पुढच्या काळात फक्त चौदाशे रुपये पट्टी ही दरवर्षी येणार आहे आणि ती एक जी ठराविक जो भाग ब- म- सोडलेला आहे त्याच्यातली पट्टी फक्त त्यांना येणार आहे. बाकीची पाणीपट्टी आणि ड्रेनेज टॅक्स एवढंच येणार आहे, बाकीचं पट्टी येणार नाही. तर मग माझ्या श- नगर शहरातील जेही मंदिर असो, मस्जिद असो, गुरुद्वार असो, चर्च असो, त्यांना आवाहन करतो की मी हे काम अंतिम टप्प्यात आणलं आहे. जवळजवळ बरेचसे बऱ्यापैकी मी मंदिर मस्जिदची टॅक्स माफ करून दिलेले आहेत, पण जे कोणी राहिलेले आहेत त्यांना मी तुमच्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आवाहन करतो की ज्या कोणाची पट्टी असेल त्यांनी आम- माझ्याशी संपर्क साधा, मी त्याच्यात पूर्ण तुम्हाला सहकार्य करेल, एवढं बोलतो. जय हिंद.
दोन हजार पाच पासून प्रलंबित होती. याला वीस वर्षापासून पाठपुरावा करीत होते आम्ही आम्ही आमचे सगळे सहकारी ट्रस्टी गफूरभाई, जाफरभाई आणि अजून सर्व सहकारी आमचे आईसाहेब ते सर्व ते प- पडीक जागेची पट्टी व्हावी म्हणून आम्ही कितकीत दिवसापासून पाठपुरावा करत होतो, पण त्याला काही यश आले नाही आम्हाला. याचे आम्हाला नंतर आम्ही आपलं बाळासाहेब यांनी आम्हाला पुढे हातभार लावला, यांच्यामुळे आमची क- पट्टी वगैरे ते कमी करून भेटली. तर आमचे आभार मानतो आम्ही बाळासाहेबांचे.
की त्यांना कामं सांगितली, त्यांनी काम केलेले आहे आज आज आजपर्यंत. मशिदीचे जेवढे कामं होते आमचे, आमच्या मशिदीचे, सगळ्या मशिदीचे जेवढे, आणि त्यांना कधी पण कोणतंही काम सांगितलं त्यांनी काम आमचं केलेलं आहे. तर त्याला त्यांना आम्हाला असं वाटतं की भाई भावी आमदार म्हणून त्यांनी उभा राहावा, नाही का? आमची एक इच्छा आहे, सगळ्यांची इच्छा आहे. पिंजर गल्ली यंग पार्टी समजा, परशुराम यंग पार्टी, शांतारा यंग पार्टी, सगळ्या तऱ्हेची इच्छा आहे आमची का त्यांनी उभा राहावं म्हणून. त्यांना आमच्या सगळ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.